नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेच्या वतीने नव्याने भाजी बाजार आणि हराज शेडची उभारणी करण्यात आली असली तरी पण शहराचे मुख्य ठिकाण असलेल्या छत्रपती राजे शिवाजी चौकामध्ये दररोज मुख्य मार्गावर शेकडो भाजी आणि फळांची दुकाने लागलेली असतात. त्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. करिता नव्याने उभारणी करण्यात आलेल्या ठिकाणी फळ विक्रेत्यांना आणि भाजी विक्रेत्यांना ते अलॉटमेंट करण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा यांना आम्ही निवेदन दिले. आमचा आजचा विषय असा आहे, येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातली त्या ठिकाणी उघड्यावर भाजी विक्रेते आहेत, त्या ठिकाणी रस्त्याचं बांधकाम चालू आहे. एखाद वेळेला एखाद प्रसंगी जर एखादा अपघात झाला तर ते निश्चितच मोठी घटना घडू शकते. यासाठी आम्ही या सर्व लोकांना येथील नवीन नगर परिषद भाजी मार्केट यार्ड जे या ठिकाणी निर्मिती झाली आहे, अनेक दिवसापासून ते काम रखडले, एक शोभेची वस्तू झाली आहे, त्या ठिकाणी आज सगळ्यांना स्थानांतरित करण्यात यावे. त्यांना एक बैठक करार करून त्यांच्याकडनं रोजचा निधीही आपण घेऊ शकता. या असे जर झालेच तर छत्रपती शिवाजी महाराज चौक हे मोकळा होईल आणि त्या ठिकाणी सुरू असलेले सार्वजनिक रस्त्याचे बांधकाम हे सुव्यवस्थित होईल अशी मागणी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने केली आहे.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.